हॅलो, नमस्कार. मी स्वाती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आता shravan मास सुरू झाला आहे आणि आज आहे शुक्रवार, म्हणजे shravan महिन्यातला पहिला शुक्रवार. shravan महिना हा खूप पवित्र मानला जातो व त्यामुळे प्रत्येकजण घर स्वच्छ करतो. तसेच सोमवारच्या आधी मी पण थोडं घर आवरायला घेतलं. घर तसं तर स्वच्छच असतं, पण काही कामे ही ज्या वेळेला त्या वेळेला करावीच लागतात. तर मी आज थोडी आणि उद्या थोडी अशी कामे करणार आहे. आता आज सर्वात पहिले मी बेडशीट बदलली, कारण आवरायला घेतलं की सर्वात पहिले मला बेडरूममधील बेडशीटच दिसते. आता तुम्ही म्हणसाल का, तर माझ्या घरात दोन लहान मुली आहेत आणि त्या सतत बेडवर काही नाही तर काही सांडत असतात आणि जास्तीत जास्त वेळ त्यांचा बेडवरच घालवतात. तर बेडशीट खराब तर होणारच. मग काय, मी छान स्वच्छ धुतलेली बेडशीट घेतली आणि बेडवर घातली. हो, आता मला माहिती आहे माझ्या मुली आल्यानंतर हे काय जशास तसे तर राहणार नाही, पण काय तरीही आठवड्यातून 2 वेळा किंवा आठवड्यातून 1 वेळा तरी मी बेडशीट चेंज करतेच. आता घरात झाडे असतील तर त्यांना पण थोडा वेळ तर द्यावाच लागतो. माझ्या या टेबलवर जी झाडे आहेत ना, त्यांना तर जास्त काही केअर लागत नाही, पण त्यांना पाणी घालून मला 5 दिवस तर झाली होती. मग आता लक्ष दिलं तेव्हा लक्षात आलं की त्यांच्या कुंडीमधील पाणी हे वाळलेलं आहे, म्हणून बाकी कामांना ब्रेक देऊन त्यांना मी पाणी दिलं. तसे तर मी घरात लो मेंटेनन्सचीच झाडे ठेवली आहेत, पण कितीही नाही म्हटलं तरी झाडांच्या कामात वेळ जातोच. आता अजून बाकी कामे होतीच, मग म्हटलं काम करत बसलो तर देवपूजा राहून जाईल. मग आंघोळ केली आणि देवपूजा करायला घेतली. आता आज होता शुक्रवार आणि आम्ही शुक्रवारी संतोषी मातेची पूजा आणि आरती करतो. इथे माझी छान देवपूजा झाली आणि आरती पण झाली होती. पूजा झाल्यानंतर घर किती छान आणि प्रसन्न वाटतं. चला परत माझी आता जे कामे आहेत ती बाकी राहिलेली होती ती करून घेते.
इथे माझे पडदे बदलून झालेले आहेत आणि तुम्ही बाहेर पाहू शकता किती छान पाऊस सुरू झालेला आहे. चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपतो आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.